एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येते अंबरनाथमधून. अंबरनाथच्या बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये अमराठी ब्रांच मॅनेजरने मराठी बोलण्यास नकार देत उलट उत्तरं दिल्याने संतापलेल्या मनसे पदाधिकाऱ्यांनी गोंधळ घातलाय. यावेळी मराठीत बोलता येत नसेल तर तुमच्या राज्यामध्ये निघून जाण्याचा इशारा या ब्रांच मॅनेजरने दिलेला आहे, या ब्रांच मॅनेजरला देण्यात आलाय. तर रिझर्व्ह बँकेच्या नवीन गाईडलाईन्स प्रमाणे बँकेचे व्यवहार मराठीत करण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. त्याचप्रमाणे बँकेचे व्यवहार मराठीत न झाल्यास मनसे स्टाईलने आंदोलन करण्याचा देखील इशारा देण्यात आला. या क्षणाची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. मराठी अमराठी वाद हा दिवसेंदिवस पेटत चाललाय आणि नुकतंच raj thackeray यांनी त्यांच्या भाषणातून देखील मराठी ही गरजेचीच आहे आणि मराठी वापरावीच लागेल, बोलावीच लागेल असा सज्जड दम महाराष्ट्रामध्ये काम करायला येणाऱ्या परप्रांतीयांना भरला होता आणि त्या पार्श्वभूमीवर आता मनसे कार्यकर्ते चांगलंच कामाला लागल्याचं पाहायला मिळत आहे. अंबरनाथच्या बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये अमराठी ब्रांच मॅनेजरने मराठी बोलण्यास नकार दिला आणि उलटसुलट उत्तरं देखील दिली आहेत. या ब्रांच मॅनेजरला मनसेनं चांगलाच चोप दिलाय. यावेळी मराठीत बोलता येत नसेल तर तुमच्या राज्यात निघून जाण्याचा इशारा या ब्रांच मॅनेजरला देण्यात आलाय. रिझर्व्ह बँकेच्या नवीन गाईडलाईन्स प्रमाणे बँकेचे व्यवहार मराठीत करण्याच्या सूचना आधीच देण्यात आल्या.
तुम्ही प्रयत्न करता का ग्राहकांशी बोलायचा?
काय बोला?
तुम्ही काय बोलता ग्राहकांशी? काय बोलता? मी तुमचा ग्राहक आहे.
पुन्हा जाके बोलो, मेरे को मत बोलो ना.
हाँ?
पुन्हा
क्या पुणे जाके क्या? इधर कौन खड़ा है भाई?
पुन्हा नीट बोल, प्रेमात
जास्त हिरो बनतो का रे?
हाँ?
बोल.
पुणे जाके क्या?
हा.
पुणे जाके क्या?
हा.
आपने क्या बोला? नहीं, बात करने का
इधर गुर्मी नहीं दिखाने
हा.
तरीका भी नहीं है.
का, इधर नौकरी करता है ना तो मराठी सीखने का, इधर हमको एटीट्यूड नहीं दिखाने का, समझा ना?
तो नौकरी करना तो हम पूरे भारत में घूमते हैं, ऐसा नहीं है.
हम भी अनपढ़ नहीं है. रिजर्व बैंक का गाइडलाइन है, तुम हमको मत सिखाओ.
तो रिजर्व बैंक का गाइडलाइन है तो हम भी ये बोलते हैं, रीजनल में जाना है वहाँ जाइए फिर.
हाँ, रिजर्व बैंक का गाइडलाइन है कि जो बैंक जो स्टेट में, हाँ, रीजनल ये बैंक फिर
तो हमें
ए ऐक, आम्ही
सीखने का.
भेजिए ना वहाँ पे, हमें वहाँ भेजिए, हमारी तरफ,
ना तुम्हाला नीट समजवतोय.
हाँ,
तुमची जी उर्मिट असेल ना, इथं तुम्ही साहेब आहेत, गेटच्या बाहेर आम्ही साहेब आहेत.
हमें हमारी तरफ भेजिए ना. हमें मैनेजमेंट ऊपर से.
1.5 वर्ष झालं ना इकडे येऊन, पगार घेताय 1.5 वर्ष इकडे महाराष्ट्रामध्ये घेताय ना, मग तरी तुम्हाला येत नाही मराठी आणि तुम्हाला मराठी बोलतो तुम्ही सब.
पब्लिक सेक्टर बैंक में हूँ मैं, पब्लिक सेक्टर में हम कहीं से भी आ सकते हैं ना, उसमें क्या हो गया वो?
पण ज्या स्टेटमध्ये जातं तिथलं तर शिकायला पाहिजे की नाही लँग्वेज तुमची?
तो हम तमिलनाडु जाएंगे तो तेलुगु सीखने में भी टाइम लगेगा ना हर चीज़ को.
कितना टाइम लगेगा?
काय नाही, मग किती वेळ लागणार?
तुम्ही जसं बोलतात ना, तुम्हाला शिकायचं नाहीये. तुमची जी उर्मट जो पणा आहे ना, हा,
शिकायचं नाहीये तुम्हाला. तुमची जी आता बोलण्यात दिसतोय, समजलं ना?
महाराष्ट्रामध्ये मराठीच बोलले पाहिजे.
ती दादागिरी आम्हाला दाखवायची.
इतर.